आता आपण जाऊ आत या शेडाच्या. मोठं आहे खूप. जाऊला आता संध्याकाळची वेळ आहे. आता जाऊया आपण आत. मोठं शेड आहे, बारका पक्षी आहे, बघू शकता सगळं पॅक आहे सगळं. आता बल आपल्याला दिसतात खाली, दोन्हीकडे लावले, वरती पण असतात. आता पक्षी खातोय खाद्य. आता बघू शकता खाद्य. निपल सिस्टीम आहे आपली. मागच्या 2-3 लॉट पूर्वी केलेली. 90,000 गेल्या ते या निपल सिस्टीमला, 90,000. बघा तुम्ही, अर्ध्या अर्ध्या फुटावर सगळे असतात पाईप. आता आपण जाऊ आत. आता बघा पक्षी कसा भेटतोय, सगळीकडे पॅक दिसतंय तुम्हाला, बघू शकता. आता आपण खाद्य बघू. खाद्याचे प्रकार असतात तर 1, 2, 3, 4, 5 प्रकार असतात. एक नंबरचं खाद्य आहे, तुम्ही बघू शकता. ही बारका पक्षी असल्यावर, मोठा पक्षी असल्यावर 20 दिवसांच्या पुढे 3 नंबरचं खाद्य लागतं. बघू शकता आता सगळीकडे पॅक आहे टू झेड. आणि आता पॅक आहे. आता ही तसं दिसतंय ना तुम्हाला, तो थोडं पुढे गेला हो का, इथंच आहे ती. आता बघू शकता इथं ही टेम्परेचर ही दाखवतं इथलं मेंटेन. ही खाली कॉईल आहे, कॉईल गरम होते अख्खी लाल शपथच. आणि आता इथं पाणी आहे, पिवळं पाणी. आता औषध असल्यावर मग पाणी होणारच ना. बल पण आहे. Good bye.